तुम्हाला एक सांगतो, उमेदवार कोणी असू, येत्या निवडणुकीत प्रस्थापिताचा उ- नगराध्यक्ष हा विस्थापित सर्वसामान्य जनता उलटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक तुम्हाला शब्द.
आहे. परंतु आज कुणाचा नामोल्लेख करणं उचित होणार नाही. ही गुलदस्त्यात ठेवण्याची गोष्ट असते. आम्हाला सुद्धा त्या काही पथ्य पाळावे लागतात, नाहीतर या ठिकाणी काय परिस्थिती असते याची कल्पना आहे. हा सर्व अनुभव लक्षात घेऊन आम्ही सुद्धा आमचा वेळेवर
अजून आत्तापर्यंत कोणत्या प्रकारचे फॉर्म आले नाही. ती अम, प्रस्थापितांची दहशत आहे, पण ही प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांची लढाई त्यांना.
निवडणूक लढवायची आहे आणि ही निवडणूक धनदांडग्यांच्या विरोधात सर्वसामान्यांची असणार आहे. त्या या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरले आहेत त्यांना मी या ठिकाणी विनंती करेल की कुणीही कुणाच्या आमिषाला बळी पडू न जाता किंवा कुठल्याही दडपणाला बळी न पडता आपण आपले उमेदवारी फॉर्म मागे घेण्याचा विचार करू नये.
शिर्डी नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून विविध राजकीय पक्षांनी आपापल्या परीने फिल्डिंग लावत अकरा प्रभागांमध्ये तेवीस उमेदवार आणि एक अनुसूचित जाती प्रवर्गातील महिला उमेदवारांची जुळवाजुळव सुरू केली असून महायुती, महाविकास आघाडी आणि बाबुराव पुरोहित या माध्यमातून उदयास आलेली तिसरी आघाडी यांच्यात तिरंगी लढत होणार असल्याचं चित्र असतानाच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वेगळी रणनीती आखत समविचारी पक्षांना सोबत घेत शिर्डी शहर विकास आघाडी स्थापन करत निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं पत्रकार परिषद घेत जाहीर केलं. यावेळी काँग्रेसचे डॉक्टर एकनाथ गोंदकर, शिवसेना ठाकरे गटाचे सचिन कोते, राष्ट्रवादीचे महेंद्र शेळके तसेच मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश लुटे हे देखील शहर विकास आघाडीत सामील झाले असून आमच्याकडे सर्व प्रभागातील उमेदवार तयार असून नगराध्यक्ष पदासाठी तीन ते चार उमेदवार असल्याचं शहर विकास आघाडीच्या मध्ये डॉक्टर एकनाथ गोंदकर यांनी सांगितलंय.
महाविकास आघाडी ही आमच्या सर्व चारही पक्ष एकत्र करून लढवली जाणार आहे, परंतु या ठिकाणी पक्षचिन्हांचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या दूर करायचे म्हणून आम्हाला एकाच चिन्हावरती निवडणूक कशी लढवता येईल या पद्धतीने आमचं कामकाज सुरू आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला उशिरा जाहीर करायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एक शहर विकास आघाडी, शिर्डी शहर विकास आघाडी या नावाने आमच्या विचाराशी सहमत असलेल्या सर्व उमेदवारांना बरोबर घेऊन शिर्डीच्या विकासासाठी म्हणून ज्यांची उमेदवारी करण्याची इच्छा असेल त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे आणि ही निवडणूक धनदांडग्यांच्या विरोधात सर्वसामान्यांची असणार आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरले आहेत त्यांना मी या ठिकाणी विनंती करेन की कुणीही कुणाच्या आमिषाला बळी पडू न जाता किंवा कुठल्याही दडपणाला बळी न पडता आपण आपले उमेदवारी फॉर्म त्वरित मागे घेण्याचा विचार करू नये. आपण आपले उमेदवारी फॉर्म भरावेत. सतरा तारखेपर्यंत मुदत आहे. उद्याचा दिवस गरजेचा आहे. आज पावे तर कोणीही फॉर्म भरलेले नाहीत, परंतु आता फॉर्म भरण्याची गरज आहे. वेळ पडली तर एखाद्या वेळेला सॉफ्टवेअर त्याला त्रा हे होऊ शकतं, हँग होऊ शकतं आणि मग आपल्याला ऑफ the physically असे हे फॉर्म भरावे लागतील, ऑफलाईनवर भरावे लागतील, मग त्यावेळी गर्दी होऊ शकते. तर सर्वांना या ठिकाणी या निमित्ताने विनंती आम्ही अशी करतो की या ठिकाणी सर्वांनी आपले आपले ज्यांना या ठिकाणी निवडणूक लढण्याची इच्छा असेल त्या सर्वांनी या ठिकाणी आपले फॉर्म व्यवस्थित बाद होणार नाही अशा पद्धतीने भरून द्यावेत अशी या ठिकाणी आमच्या शिर्डी शहर विकास आघाडीच्या वतीने विनंती करतो. आमचे महाविकास आघाडीत येईल म्हणजे आमचे काँग्रेस पक्ष आहे, त्यानंतर उबाठा शिवसेना गट आहे, राष्ट्रवादी शहर शरद पवारजी गट आहे, त्याचप्रमाणे मनसे हे पण आमच्याबरोबर आहेत. याही व्यतिरिक्त जर कोणी आमच्याबरोबर आमच्या विचाराशी सहमत असतील, या शिर्डी विकासाचा विचार करून आम्ही ही निवडणूक लढत आहोत. ही निवडणूक दुसरी कुठली नाही आहे, शिर्डी विकासाच्या दृष्टीने आहे. म्हणून आम्ही आमच्या समविचारी लोकांना सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
नेमकं कोण
वेळेला आम्ही ठरवू त्याप्रमाणे ते चिन्ह घेण्यात येईल. आघाडीचा प्रश्न जर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा काही आला तर मग मात्र आम्हाला थोडीशी अडचण येण्याची शक्यता आहे, पण ती अडचण दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पदासाठी सुद्धा चार पाच लोक आमच्याकडे वेटिंगला आहेत, त्याचप्रमाणे इतरही बाकीचे पॅनल सर्व तयार झालेच आहे, परंतु आज कुणाचा नामोल्लेख करणं उचित होणार नाही. ही गुलदस्त्यात ठेवण्याची गोष्ट असते. आम्हाला सुद्धा त्या काही पथ्य पाळावे लागतात, नाहीतर या ठिकाणी काय परिस्थिती असते याची कल्पना आहे. हा सर्व अनुभव लक्षात घेऊन आम्ही सुद्धा आमचा वेळेवरच पॅनल डिक्लेअर करणार आहोत.
काका एकंदरीत जर
कारण काहीच नाही, आता जे प्रस्थापित आहेत ते लपवतात, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. आमच्यासारख्यांना तो प्रश्न विचारून काही फायदा नाही आहे, कारण आम्हाला गुलदस्त्यात राहण्याशिवाय पर्याय नाही. कारण समोरचे कसे आहेत हे सर्व लोकांना परिचित आहेत, त्यामुळे तो गुलदस्त्यात ठेवण्याचा विषय नाहीच आहे.
उबाठा गट
त्रास म्हणून संभ्रमाचं वातावरण आहे, नसतं तर मग एका पक्षाची त्यावेळेस तयारी सुरू झाली असती. पण सगळ्यांनाच बरोबर घेऊन या ठिकाणी जायचं आहे हे महत्त्वाचं आहे.
शिर्डी नगरपालिका निवडणूक लागून कार्यक्रम ला सुरू झाला आहे. अजून आत्तापर्यंत कोणत्या प्रकारचे फॉर्म आले नाही. ती प्रस्थापितांची दहशत आहे, पण ही प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांची लढाई त्यांना काँग्रेस असन, शिवसेना असन, राष्ट्रवादी असन, मनसे असन आणि सर्वसामान्य जनता असन, या त्या निवडणुकीत पूर्णपणे धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वाटतं तुम्हाला उशीर झाला, उशीर वगैरे काही नाही. ही लढाई शांततेची लढाई आहे. ही लढाई शंभर टक्के शिर्डी नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे महाविकास आघाडीचे राहिल्याशिवाय शंभर टक्के राह राहतील आम्हाला गॅरंटी आहे. अंतर्गत बसून फॉर्म्युला ठरला आहे, त्यानुसार आम्ही आमचे आमचे पक्षाचे प्रतिनिधी तिथं काम चालू आहे, त्याप्रमाणे काम करून उमेदवार आम्ही डिक्लेअर करून टाकू.
कोणाचे उमेदवार?
आता ते खासदार भाऊसाहेबांची मिसेस आजारी आहे, त्यामुळं त्यांची लढण्याची इच्छा त्यांनी ते म्हणजे बुवा आजारी असल्यामुळे मी आम्ही थांबव थांबवतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, उमेदवार कोणी असू, येत्या निवडणुकीत प्रस्थापिताचा नगराध्यक्ष हा विस्थापित सर्वसामान्य जनता उलटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक तुम्हाला शब्द देतो.
आज जो आप-
बंडखोर वगैरे काही नाही आहे, आमच्याकडे स्वतःचा पॅनल सक्षम आहे आणि त्या आमच्या पॅनलच्या जरूर आम्ही निवडणूक लढवणार आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या. आता लढत <clears throat> महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच होणार आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की नगराध्यक्ष आणि खालचे नगरसेवक हे सीट आमचेच लागतात.
तिसरा पॅनल जर आप-
पक्षांतर बंड त्यांची उफलून येणार आहे. तुम्ही पाहत राहा, त्यांचे ते एकमेकांना त्यांचे पाय ओढून त्यांची सीटं पाडणार ते, आमची सीटं निवडून येणार, तुम्हाला एवढंच सांगतो.
तिसऱ्या महा
अजून काय आमचं तसं काही नाही आहे. आज आमची महाविकास आघाडी भक्कम आहे, त्यामुळे आम्ही सगळे मिळून एकत्र प पत्रकार परिषद सामोरे जाते.
शहर विकास आघाडी.
ते उमेदवार जे आहे त्याचा निकष लावून जे निवडून येणारे लोक आहे आणि स्वच्छ प्रतिमेचे लोक आहे त्यांना आम्ही शंभर टक्के उमेदवार देणार आहे.
आज आम्ही समविचारी पक्ष, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि मनसे राजसाहेब ठाकरे एकत्र करून आम्ही शिर्डी शहर विकास आघाडीच्या नेत नेतृत्व याच्या खाली निवडणूक लढवत आहोत, निवडणुकीला सामोरे जात आहोत. तसं अजून काही चर्चा झालेली नाही आहे, तसं होऊ शकतं, तसं काय होईल, ते राजकारणात काही होऊ शकतं.
दादा, नेमकं आता
आमची तयारी चालू होती, समविचारी सगळे एकत्र यायला थोडा उशीर झाला. उद्यापासून आम्ही अर्ज भरणार आहोत आणि एक सक्षमपणे आम्ही पॅनल तयार करून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तयारी झालेली आहे. तेवीसच्या जागेच्या जागी आमच्याकडे जास्त उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदालाही आमच्याकडे दोन चार जण आहेत. तर योग्य वेळी आम्ही सगळं ते एकत्रित बसून जाहीर करू.
आज शिर्डी शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडी जी स्थापन केलेली, समविचारी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना उबाठा गट आणि मनसे, आम्ही सर्व पक्षांनी मिळून आज या ठिकाणी अशी एक हा महाविकास आघाडी शहरासाठी विकासासाठी स्थापन केला आणि प्रत्येकजण त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एक सम समसमान जागा वाटप करून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. समोर धन धनधाडगे म्हणजे असे उमेदवार उभे राहणार आहेत आणि हे सगळे संघर्षातले पक्ष आम्ही सोबत घेतले त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. उमेदवार आमच्याकडे सगळे तयार आहेत, फक्त आम्ही जाहीर केलं नाही, कारण जर सत्ताधारी पक्ष जाहीर करायला घाबरत आहे तर आम्ही पण आम्ही कशाला जाहीर करायचे? त्यांनी जाहीर केलं की आम्ही जाहीर करू. या दृष्टीने आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन जेवढे उमेदवार इच्छुक आहे त्यांचे आम्ही आता फॉर्म भरून घेणार आहे, सबमिट करणार आहे. दोन दिवस आहेत आमच्याकडे अजून, दोन तीन दिवस, त्याच्यानंतर आम्ही ते जाहीर करू. कारण त्याच्यामध्ये काही चुका काढल्या जातात, काही हे, तर आम्ही ते सगळं पूर्ण आता पडताळणी करून घेतोय सगळ्या फॉर्म्सची आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं डिक्लेअर करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किती उमेदवार इथे असतील?
आणि ते पहिले आमचे आम्ही तर सगळे उमेदवार दिलेले आहेत, जास्तीत जास्त उमेदवार दिले, सगळ्या पक्षांनी दिले. परंतु आता आमचे मार्गदर्शक जे आता हे विकास आघाडी स्थापन केल्यानंतर जे जे अनुभवी आहेत इथं, म्हणजे आमचे आपले डॉक्टर गोंदकर काका, तर ते ठरवतील कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला काय द्यायचं, कुणाला कसा न्याय द्यायचा आणि त्या हिशोबाने मग ज्यांना जसं पटेल तसं उमेदवारी देऊ. आघाडीच राहणार आहे. आता फक्त एवढं आहे की एबी फॉर्म वापरायचे का एक चिन्ह वापरायचं, कारण विषय असा आहे की विकास हा दृष्टिकोन आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं आहे की आता प्रचाराला फक्त साडेतीन दिवस राहतील, सव्वीस तारखेला चिन्ह भेटणार, तीस तारखेपर्यंत प्रचार करायचा. साडेतीन दिवसामध्ये सात सात पक्षाचे चिन्ह आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यात काय असतं की काही वृद्ध लोक असतात ते कन्फ्यूज होतात, प्रत्येकजण शिकलेलं नाही काही असा विषय होतो. तर त्यापेक्षा एक चिन्ह घेऊन समोर जायचं का प्रत्येकाने एबी फॉर्म यूज करून मग सामोरं जायचं, हे आमचं डिस्कशन चालू आहे आता.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर.
साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.